खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच आहे असं वक्तव्य करणाऱ्या Prakash आंबेडकरांना Sanjay Raut आंनी प्रत्युत्तर दिलंय. Prakash Ambedkar हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार आहेत आणि त्यांनी तो हा वारसा चालवला पाहिजे. जर त्यांना शिवसेना शिंदेंची वाटत असेल तर त्यांनी कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. आम्ही रामदास आठवलेंचा पक्ष खरा असल्याचं म्हटलं तर त्यांना किती वेदना होतील अशी टिप्पणी राऊतांनी केली आहे.
केसरकरजी.
तर Prakash Ambedkar यांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार आज Sanjay Raut यांनी घेतलाय. खरी शिवसेना ही शिंदेंची आहे असं काही दिवसांपूर्वी, दोनच दिवसांपूर्वी Prakash आंबेडकरांनी म्हटलं होतं आणि त्यावर खासदार Sanjay Raut यांनी हे उत्तर दिलंय.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला स्ट्राईक रेट आपण असा बघितला इलेक्शनचा तर डबल आहे एकनाथ शिंदेचा. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जी शिवसेनेची मतं आहेत, ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसैनिक आता खरा शिवसेना मानतोय. जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम याच्यामुळे वाढलेला आहे.
आम्ही जर असं म्हणालो की रामदास आठवले यांचाच पक्ष डॉक्टर आंबेडकरांचा पक्ष खरा आहे, तर त्यांच्या मनाला किती यातना होतील. आम्हाला काही यातना होत नाही, अशा प्रकारची वक्तव्य येत असतात. पण आम्ही असं म्हणतो की Prakash Ambedkar हेच डॉक्टर आंबेडकरांचे वारसदार आहेत. त्यांनी तो वैचारिक वारसा पुढे चालवायला हवा. जर एकनाथ शिंदे यांचाच पक्ष खरा असं आंबेडकरांना वाटत असेल तर त्यांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल. त्यांना कायदा आणि लोकभावना याचा अभ्यास करावा लागेल.
Zee 24 taas.